Shaurya Varta News, शब्दाला धार सत्याची.
अ, सर, एक अ, कंपनीमध्ये आग लागल्याची घटना घडली, काय संपूर्ण माहिती द्या.
आज सायंकाळी पावणे सातच्या सुमारास अग्निशमन नियंत्रण कक्षास अशी माहिती मिळाली की भोसरी एम I D C परिसरामध्ये एका कंपनीला आग लागलेली आहे. त्या अनुषंगाने भोसरी व पिंपरी अग्निशमन पथके घटनास्थळी रवाना करण्यात आली. घटनास्थळी पोहोचल्यानंतरनं कंपनीमध्ये मोठ्या प्रमाणात आग लागलेली आहे असं निदर्शनास आले आणि त्या अनुषंगाने सर्व अग्निशमन केंद्रांना पाचारण करण्यात आले. त्याचबरोबर सर्व अधिकारी कर्मचारी घटनास्थळी पोहोचून आग अग्निशमन कार्य सुरू केले. तथापि अधिकची मदत लागली असता P M R D A, M I D C, Tata Motors, Pune महानगरपालिका यांची देखील अग्निशमन वाहने पाचारण करण्यात आली.
किती वाहने तिकडे आहे, क- कशामुळे आग लागली प्रायमा फेसी आणि का, काय कोणी कॅज्युअलिटी वगैरे याच्यामध्ये आहे का?
आग कशामुळे लागली याचं प्राथमिक कारण अद्याप निष्कर्ष प्राप्त झालेला नाही, परंतु आग आग ज्यावेळेस लागली त्यावेळेस कंपनीमध्ये कोणी नव्हतं. एक सिक्युरिटी गार्ड फक्त कंपनीच्या गेटवरती उपस्थित होते अशी माहिती आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या शौर्य वार्ता न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.